पवार साहेबांकडून शिकण्यासारखं बरंच घेण्यासारखं आहे. जिद्द, चिकाटी आणि मेहनत. तर हे पवार साहेबाचं कर्तृत्व त्यांच्या मातोश्रीला जात आहे, हे पवार साहेब वावगं सोडून चालणार नाही. याचं कारण का, शेतकरी कामगार पक्षातून एक बनलेली घराण्याची पिढी, एक भाव या राज्यातलं मीडियाचं संदर्भ समजतो, एक भाव कृषीमध्ये नवीन नवीन रिसर्च करून शेतकऱ्याला काय दिलं पाहिजे हे करतात, एक पुतण्या प्रशासकीय दबाव टाकून राज्याचं उपमुख्यमंत्रीपद चांगलं सांभाळतात. अतिशय अजितदादाचं आमचं त्यांचं सुनील तटकरे साहेब राजकीयदृष्ट्या वेगळं असेल, पण जे सत्य आहे ते सांगायला चुकलं नाही पाहिजे. तीच अवस्था आमच्या भगिनी सुप्रिया ताई असतील. म्हणून मी एवढंच सांगू इच्छितो की पवार साहेब, सातारच्या मातीचा गंध लागला का माणूस देशात मोठा होतो. आमचे चव्हाण साहेब हे सातारचे होते आणि मी नम्रपणे सांगेन की पवार साहेब, तुमचंही गाव कोरेगाव तालुक्यातलं नांदवळ आहे, त्यामुळे तुम्ही राष्ट्रीय नेता बनलेला आहे. नम्रपणे आवाहन करतो आणि तुमचं आयुष्य चांगलं लाभो हे परमेश्वराला प्रार्थना करतो आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं, माझ्या जिल्ह्याच्या वतीनं पुन्हा एकदा आपल्याला वंदन करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.